हां.
चालू. नमस्कार मित्रांनो, मी आहे panishodhak prakash jogekar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. थोडंसं जवळ. तर आज मी आलेलो आहो सिंजर, मुक्काम सिंजर, तालुका नरखेड, जिल्हा नागपूर. शेतकऱ्यांचं नाव, तुमचं नाव सांगा.
दिनेश थोटे.
निलेश भाऊ थोटे यांच्या शेतामध्ये संपूर्ण क्षेत्र भरपूर मोठं क्षेत्र आहे. किती क्षेत्र आहे आपलं?
20 एकराचं.
20 एकराचं क्षेत्र आहे आणि मोसंबी आणि संत्रा. तर याच्या आधी 5-6 बोर फेल झालेले आहे, म्हणजे चालत नाही व्यवस्थित, जसं म्हणाल तसं पाणी त्या पॉईंटला लागलेलं नाही आहे.
चालत नाही, नाही
तर तुम्हाला माहीतच आहे, माझं गाव इथून जवळच आहे, 2 किलोमीटर. तर भाऊंना <clears throat> कोणीतरी माहिती दिली, त्यांना माहिती होतं मागच्या वर्षीच, तर त्यांना गरज होती पाण्याची. तर आपण जवळजवळ 4-4.5 एकर क्षेत्र फिरलेलो आहोत. तर त्यामध्ये हा एक पॉईंट आपल्याला मिळालेला आहे. या पॉईंटला 8 प्रकारचे झरे आहेत. हा एक उत्तर दक्षिण आणि हा एक पूर्व पश्चिम. याचा आपण क्रॉस घेतलेला आहे. क्रॉस घेतल्यानंतर इथे 2.5 ते 3 इंचीच्या जवळपास पाणी असावं एक असा अंदाज आहे. दुसरं खोली 400च्या जवळपास खोली जाईल. खोली कमी जास्त होऊ शकते. तर कमी जास्त जर झालं तर लगेच आजच ही गाडी इथं लागू शकते किंवा उद्या सकाळी. तर इच्छा जर माझं शक्य झालं तर मी येऊ शकतो. लाईव्ह व्हिडिओ उद्याला याचा रिझल्ट तुमच्यापर्यंत येणारच आहे. तर अशा पद्धतीने हा एक आपण पॉईंट दिलेला आहे, एक अंदाज दिलेला आहे. आता हा अंदाज बऱ्याच ठिकाणी खरा उतरलेला आहे, बऱ्याच ठिकाणी आपण प्रयत्न केलेला आहे. तर याही ठिकाणी पाणी लागेल अशी माझी इच्छा आहे आणि लागलंच पाहिजे, कारण की पाण्याविना शेती ही अधुरी आहे. तर भाऊ तुम्ही दोन शब्द सांगा, कसं काय म्हणजे आपला परिचय कसा काय झाला,
काय म्हणता मग दादा? गाडी उभी केली आहे तुमच्यासाठी तिथं शाळेपाशी.
तर बोला.
भाऊ आपल्या गावापासून 2 ते 2.5 किलोमीटरवरच राहतात. त्यांचे आजचे बोर दावसा साखरखेडामध्ये भरपूर हे झालेले आहे. त्यामुळे त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर घेऊन भाऊंना आज बोलावलं. त्यांनी या 3 एकरामध्ये क्षेत्र पाहून त्यांनी हा पॉईंट काढलेला आहे. आज
तर तुम्हाला काय वाटते की इथं लागण्याची शक्यता आहे
अशा माध्यमातून कधीच आमच्याकडे पॉईंट कोणी काढलेले नाही आहे.
इतका वेळ?
हां, तर त्यामुळे शाश्वती वाटते की या बोरला भरपूर पाणी लागेल.
या ना मग का पैसे.
आता ते ईश्वरांची इच्छा.
तर जवळजवळ आपण 2-2.5 तास इथं प्रयत्न करून राहिलो.
हा हा.
तर बऱ्याचशा फॉल्टी लाईनी होत्या, मोकळ्या लाईनी होत्या, आपण त्या रिजेक्ट केल्या आणि ज्या भरलेल्या आहेत, ज्या पाण्यानं भरलेल्या आहेत त्याच लाईनीवर, त्या झऱ्यांवर आपण क्रॉस घेतलेला आहे. तर माझी अशी इच्छा आहे की ईश्वर कृपेने, परमेश्वर कृपेने दादांना पाणी लागावं आणि लागेलच. माझा हात कुठं खाली गेलेला नाही अजूनही, पण सांगता नाही येत, भविष्य सांगता नाही येत कोणीही गोष्टीचं. तरी पण एक आशा म्हणून आपण याकडे पाहू आणि याचा रिझल्ट आज किंवा उद्या आपल्यापर्यंत यूट्यूबच्या माध्यमातून देण्याचा आपण प्रयत्न करू. आणि चॅनलवर कोणी नवीन असेल, चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि ज्यांना ज्यांना पाण्याची फार गरज आहे अशा दुर्मिळ दुर्मिळ ठिकाणी मी गेलेलो आहो. ज्या ज्या लोकांनी शेती विक्र्या काढली होती पाण्याच्या अभावी, त्यांना आपण पाणी दिलं आणि शेत त्यांचं वाचलं. अशा बऱ्याचशा अडचणीच्या ठिकाणी आपण गेलेलो आहोत. महाराष्ट्रामध्ये कानाकोपऱ्यामध्ये मी फिरतो. तर ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला गरज वाटते त्या त्या ठिकाणी मी येण्याचा प्रयत्न करतो. तर स्क्रीनवर माझा नंबर असते, त्या नंबरवर तुम्ही कॉल करा. धन्यवाद.
पाणी लवकर जमा होऊन जाईल.